राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघान स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याच दिवसापासून आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ येत नाही, त्यामागचं कारण म्हणजे माझे काही पर्सनल कामे असल्यामुळे. आता आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ हे देणार आहोत. तसंही मागे ऑफ सीझन असल्यामुळे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकले नाही. आता इथून पुढे आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत जातील, त्यासाठी आपण सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आज आपण या व्हिडिओमध्ये जी माहिती बघणार आहे ती म्हणजे पेरणी यंत्राबद्दल. आपण जे पेरणी यंत्र माझ्या इथं बघताय दुकानला, ते म्हणजे पॅड क्रॉप कंपनीचे सीडर. याला 12 दाता असून आपण या यंत्राचा वापर 5 इंचापासून ते 32 इंचापर्यंत कोणतेही म्हणजे कापूस, मका, सोयाबीन, हरभरा आणि भुईमुग यासारख्या पिकांसाठी लागवडीसाठी आपण या यंत्राचा वापर करू शकतो. या यंत्राचे फायदे म्हणजे कमीत कमी वेळेत अतिशय उत्कृष्ट असे काम करणारा, तसेच अतिशय कमी वजनाचं हे यंत्र असून एक माणूस आपली पेरणी ही सुरळीतपणे किंवा कमी कालावधीत ह्या यंत्राच्या सहाय्याने करू शकतो. तसेच आपण आपल्या उत्पादनात वाढीसाठी नक्कीच या यंत्राचा वापर करू शकतो. पॅड क्रॉप कंपनीचे हे सीडर आपल्याला अतिशय कमी किमतीत पेरणीसाठी बघायला भेटतं. याला 12 दाते असून आपण याची साईज ॲडजस्ट करू शकतो, तसेच अंतर वेगवेगळ्या क्रॉपनुसार. आणि याचा फायदा असा होतो की योग्य त्या अंतरावर पडल्यामुळं आपण जे लावलेला आपण पीक आहे ते योग्य अंतरावर उगतं आणि याचा फायदा असा होतो की आपल्याला उत्पन्नात वाढ बघायला मिळते. म्हणजे सारखं अंतर जर का आपल्या पिकात असेल तर नक्कीच आपल्याला उत्पन्नात वाढ बघायला भेटते. त्यानंतर दुसरा विषय म्हणजे आपल्या बियाणात बचत होते. बियाणांचे रेट आपण सध्या बघताच आहे, कोणत्याही बियाणाचे भाव हे अतिशय वाढलेले. मक्का सध्या स्थितीत मक्काचे भाव अतिशय वाढलेले, कारण की मक्काचं इथेनॉल प्रोडक्शनमुळे प्रोडक्शन वाढल्यामुळे या मक्काचे रेट वाढलेले. त्यामुळे आपण बियाणाचा बचत सुद्धा या यंत्राच्या सहाय्याने होते. आणि ह्या यंत्राचा फायदा असा की एक माणूस पेरणीच्या कालावधीत आपल्याला लेबर भेटत नाही. सध्या हालमध्ये शेतीची परिस्थिती बघता लेबरचा फार तुटवडा भासवतो. त्यावरती मात करण्यासाठी हे यंत्र आपल्याला पॅडक्रॉप कंपनीने दिलेले आहे. याचे आपण ट्रायल सुद्धा घेतलेले आहे. याचे अतिशय असे जबरदस्त गव्हर्नमेंट अप्रूव्ह असून यावरती सबसिडी सुद्धा आपण महाडीबीटीवरती हे अप्रूव्ह करू शकतो. तसेच याचा वापर आपण आपल्या शेतात कापूस, मक्का, भुईमुग, सोयाबीन आणि हरभरा या पिकासाठी आपण निश्चितच याचा वापर करू शकतो. यामागे एक रोलर येतं, समोरून सीड ड्रिलिंग होते. याचा तंतु म्हणजे यात तांत्रिक कुठलीही अडचण येत नाही. योग्य त्या अंतरावर योग्य ते सीड आणि जी डेप्थ आहे सॉईलमध्ये, फक्त याचं वापरण्या अगोदर काळजी कोणती घ्यायची तर आपल्या शेतामध्ये जमीन आपली भुसभुशीत असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला झाकण्याची सुद्धा गरज नाही, मागून रोलरच्या साहाय्याने आपोआप सीड झाकत येते. तसेच यामध्ये वेगवेगळ्या सीडसाठी वेगवेगळे असे ॲडजस्टमेंट टूल दिलेले आहे. यानंतर आपण इथे सीड बघू शकतो कुठपर्यंत संपले हे सुद्धा आपल्याला व्हिजिबल आहे, म्हणजे ग्लास टाईपमध्ये, यामुळे आपल्याला दिसते की आपल्या यंत्रामध्ये आणखीन किती सीड उर्वरित आहे. यामुळे ह्या यंत्राचा अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला आपल्या शेतीसाठी वापर होऊ शकतो. या यंत्राबद्दल अधिक माहितीसाठी आपण कृषीरत्न ॲग्रो सर्व्हिसेस फुलंब्री येथे नक्कीच व्हिजिट करू शकतात. तसेच अतिशय कमी किमतीत आपल्याला आम्ही हे यंत्र उपलब्ध करून देऊ. तसेच ऑनलाईन आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतात. तसेच शेतीबद्दल नवनवीन व्हिडिओ आणि माहितीसाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद, आभारी.